पारनेर नगर मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार राणी लंके या आरणगाव या ठिकाणी प्रचार करत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगताल, कसं चाललं आपला प्रचार आता सध्या?
अतिशय चांगला असा प्रचार आमचा चाललाय जोरदार, कारण महिला भगिनी माझ्या बरोबर आहेत, त्या लाडक्या बहिणी होत्या त्या सगळ्या लाडक्या बहिणी माझ्या बरोबर प्रचाराला आहेत दररोज. अतिशय चांगला उत्स्फूर्तपणे प्रत्येक गावामध्ये मला महिलांचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो.
अ, कोणत्या मुद्द्यावरती सध्या आपण निवडणूक लढता व प्रचार करता?
येत्या काळात आमच्या महिलांवर भरपूर अत्याचार त्या ठिकाणी होतात सगळीकडं. महिला सुरक्षित कशी राहील याकडे बारकाईने लक्ष देणार, तर महिलांचा पाण्याचा प्रश्न असतो, काहीतरी हाताला उद्योग व्यवसाय, हे महिला महिलांकडे मी येत्या काळात चांगला त्या ठिकाणी पाहिलं जाणार.
अ, घर सांभाळून आपण प्रचार करताय तर कसं वाटतं?
हा, घर सांभाळून ते ते मला प- सवय ती पण दहा पंधरा वर्षापासून मी राजकारण समाजकारण हे घर पाहूनच करते, त्याच्यामुळे ती सवय लागलेली आहे, कारण जनतेने तेवढं स्वीकारलेलं आहे ना आम्हाला.
अ, काय आव्हान वाटतंय आपल्याला आपल्या समोर असं?
अतिशय चांगले शंभर टक्के त्या ठिकाणी मला एक मतदारातून दिसून येते का शंभर टक्के अं, जवळजवळ लाखाच्या फरकाने त्या ठिकाणी आम्ही लीड राहणार.
विजयाची किती खात्री आहे?
शंभर टक्के.
एकंदरीतच अ, महाविकास आघाडीचे उमेदवार राणी लंके आपल्या बरोबर होत्या, त्यांनी विजयाची शंभर टक्के खात्री दर्शवलेली आहे.